हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव अखंड मुखात राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव अखंड मुखात राहू दे. बघा आजचा टुडे गेटअप मस्तपैकी. आणि तुम्हाला सांगायचं, मस्तपैकी माझ्यासारख्या गौराया कशा नटलेल्या आहेत बघा, म्हणून मीही त्यांच्यासारखा गेटअप खूप असा सुंदर केलेला आहे. तर तुम्हाला तो कसा आवडतोय बघा. आज कसं असतं, मी ते भरपूर मेनू होते, उगं तुम्हाला सांगायचं हे होते म्हणून मी ते काढले. तर असे मस्तपैकी तुम्हाला सांगायचं आज पोळ पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि मस्तपैकी लाडू, चिवडा वगैरे मी यामध्ये ठेवलेला आहे थोडंफार. आणि तुम्हाला सांगायचं वडी वगैरे केलेली आहे बघा. आणि तुम्हाला सांगायचं भरपूर इथं ठेवलेलं सगळं, हे सगळं पण ते मी काढलं, ते जास्त वेळ हे करू शकत नाही. सकाळी कसं गडबडीत फोटोच काढायचं झालं नाही, व्हिडिओ पण काढायचं झालं नाही. तर बघा गौराईचा गेटअप आणि मस्तपैकी आज असतो मेनू पुरणपोळीचा नैवेद्य. तर आता संध्याकाळी आम्ही कसं करतो, काय करतो ग, ते हे घेतो,
ती कान उघडे करतो.
कान उघडतो गौराईंचा आणि त्याच्यानंतर सकाळी आम्ही तुम्हाला सांगायचं हे करतो, दोरे वगैरे घेतो. तो पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकेन. संध्याकाळी कान उघडणीचं पण बघूया कसं कसं होतंय, कसं होतंय. भरपूर लेडीज वगैरे आल्या की मग त्यात ते काही सुचतच नाही, त्यामुळं व्हिडिओवर राहून जातो. तर बघा हा व्हिडिओ कसा वाटतोय आणि meri journey चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या गौराईंसाठी एक लाईक तर बंद आहे. तर बघा, आवडला तर करा लाईक. बाय.
ब.